नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने रवाना आणि सरकार ॲक्शन मोडमध्ये. पडद्यामागं नेमकं काय घडतंय, तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य सरकारने वीस जानेवारीपर्यंत सर्व मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती. ही मागणी पूर्ण न झाल्याने मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. तर दुसरीकडे राज्य सरकारही ॲक्शन मोडमध्ये आल्याचे पाहायला मिळत अस असून पडद्यामागे राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी मराठा आरक्षणाच्या संदर्भात एक बैठक झाली. सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांची तातडीने बैठक बोलावली होती. या बैठकीत मराठा आरक्षणासंदर्भातली संपूर्ण माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाणून घेतली. या बैठकीत सर्व जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, महापालिका आयुक्त बच्चू कडू यांनी ऑनलाईन उपस्थिती होती. तर निवृत्त न्यायाधीश भोसले आणि गायकवाड हेही उपस्थित होते. तर कायदेशीर प्रक्रिया सुरू असताना मनोज जरांगे पाटील घेत असलेली भूमिका ही टोकाची असल्याचे सरकारचं मत आहे. तर मुख्यमंत्री शिंदे हे आता मनोज जरांगे यांच्याशी संवाद साधणार आहेत अशी माहिती सूत्र सूत्रांनी दिली आहे. तर राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आल्याचे पाहायला मिळत असून पडद्यामागे राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी मराठा आरक्षणासंदर्भात बैठक झाली असून त्यात आता सरकार मराठा आरक्षणासंदर्भात काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा. आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.